Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महानिर्मितीमधील कंत्राटी कामगारांच्या प्रलंबित रास्त मागण्यांना तात्काळ मान्य करून न्याय द्यावा. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांना शिवसेना भारतीय कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष पारखी यांची निवेदनाद्वारे मागणी. महानिर्मिती पॉवर स्टेशनमधील राज्यातील सर्व विद्युत केंद्रांमध्ये कार्यरत असलेले कंत्राटी कामगारांच्या प्रमुख मागण्यांसंदर्भात आठ दिवसापासून बेमुदत आमरण उपोषण सुरू असून देखील स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री व ऊर्जामंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कामगारांच्या प्रलंबित रास्त प्रमुख मागण्यांना तात्काळ मान्य करून कामगारांना न्याय देण्याची मागणी शिवसेना भारतीय कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष पारखी यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने राज्यातील सर्व विद्युत केंद्रांमध्ये कार्यरत असलेले कंत्राटी कामगारांच्या प्रमुख मागण्यांसंदर्भात आठ दिवसापासून सिटी पी एस मेजर गेटसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू असून उपोषणकर्ते कंत्राटी कामगार हेरमन जोसफ व संयुक्त कृती समिती पदाधिकाऱ्यांना आज शिवसेना भारतीय कामगार संघटनेच्या वतीने भेट दिली असता कंत्राटी कामगारांच्या एकूण नऊ प्रमुख मागण्या रास्त असून राज्याचे महायुती सरकार न्याय देणार ही कामगारांची अपेक्षा आहे. कंत्राटी कामगारांना मिळत असलेल्या एकूण पगारात बेसिक पूरक भत्ता एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून तीस टक्के वेतनात वाढ करून देणे, सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिवाड्याप्रमाणे कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन देणे, माननीय मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून महानिर्मितीमधील सर्व कंत्राटी कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार एन एम आरच्या माध्यमातून देऊन नोकरीमध्ये सुरक्षा देऊन महानिर्मिती कंपनी कोणत्याही कंत्राटी कामगाराला काढणार नाही असे परिपत्रक महानिर्मिती व्यवस्थापनाने त्वरित निर्गमित करणे, ई एस आयची वेतन मर्यादा ओलांडली असल्यामुळे ई एस आयचा वैद्यकीय लाभ त्यांना मिळत नसल्याने अतिरिक्त लाभ म्हणून मेडिक्लेम योजना सुरू करणे, चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्रातील कंत्राटी कामगारांबाबत नक्षलग्रस्त भत्ता लागू करणे, नागपूर येथील दिनांक नऊ एप्रिल नागपूर येथील दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या उपमुख्यमंत्री माननीय नामदार फडणवीस यांच्याशी चर्चेतील आश्वासन की महानिर्मिती कंपनीच्या भरती परीक्षेत सेवेतील प्रत्येक पाच वर्षासाठी पाच गुण असे पंचवीस गुण अतिरिक्त देऊन पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा करणे, नवीन पद्धतीचा महानिर्मिती कंपनीचा लोगो व रिक्वायर्ड बाय कॉन्ट्रॅक्ट नमूद असलेल्या गेट पास रद्द करून जुन्या पद्धतीचाच गेट पास सुरू ठेवणे, खापरखेडा पॉवर स्टेशनमधील दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस या दिवशी गेटवरील संप आंदोलनात पोलिसांनी ज्या कंत्राटी कामगारांवर खोटे गुन्हे दाखल केलेत ते गुन्हे त्वरित मागे घेणे, तसेच महानिर्मितीमधील ऑटोमोबाईल टेंडर व ॲज अँड when required पद्धती रद्द करून लेबर कॉन्ट्रॅक्ट ई एम सी पद्धत करावी. तसेच प्रशासनाने तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस परिपत्रकानुसार दहा टक्के कमी इन्स्ट्रुमेंट आणि लेबर कपात करण्यात येते, त्यामधून लेबर कपात हे वगळण्यात येऊन त्वरित थांबवण्यात यावे. कंत्राटदारावरील पत्रकाचा गैरअर्थ काढून कामगारांना घरी बसवतात. त्याचाच परिणाम दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी भुसावळ पॉवर स्टेशनमधील चेतन तायडे या कंत्राटी कामगाराला घरी बसवण्यात आल्याने अखेर बेरोजगारीमुळे उद्ध्वस्त होऊन चेतन तायडे या कंत्राटी कामगाराने आत्महत्या केली. त्यामुळे सदर प्रमुख मागण्या मान्य करून आपले सरकार कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि नेहमीच राहील याची शाश्वती देऊन कामगारांना न्याय देण्याची निवेदनाद्वारे मागणी केली असता वैद्यकीय जिल्हा प्रमुख तथा वाहतूक जिल्हाध्यक्ष अरविंद धीमान, वैद्यकीय जिल्हा प्रमुख तथा कामगार जिल्हा उपाध्यक्ष दीपक कामतवार व चंद्रपूर युवा सेना महानगर प्रमुख दीपक रेड्डी यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो चीफ संतोष झाडे, चंद्रपूर.
दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला महाराष्ट्र महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन सी टी पी एसच्या मेजर गेट इथे सुरू आहे. वीस तारखेपासून हेरमनजी जोसेफ कंत्राटी कामगार हे आमरण उपोषणावर बसलेले आहेत.
बोलणं झालं तर पैसे पैसे बोलून घ्या. अरे भाऊ, तीन हजारात का सेट होणार आहे?
कंत्राटी कामगाराच्या प्रमुख मागण्यासाठी आज संयुक्त समितीच्या वतीने उपोषण इथे वीस तारखेपासून सुरू असून सुद्धा इथे स्थानिक प्रशासनाने किंवा आमच्या शासनाने का दुर्लक्ष केले याची आम्हाला आज खंत वाटत आहे का स्थानिक प्रशासन का या सदर बाबीकडे आठ दिवस होऊन सुद्धा दखल घेतली नाही.
मला आता मला मी एकटा प्रेमानं घेत होतो, तुम्ही आहे ना एक दोन सीट राहिले. कसं तीन हजारात होणार आहे साहेब? पुरा चिमटा मुंटा बेंड झालाय, शाही स्टँड गेलं, सर्व गोष्टी गेल्या. अरे कोण म्हणता साहेब, तुम्ही पाहिली का गाडी? आता खालचा स्टँड वगैरे पाहिलं का? चिमटा विमटा पुरा बेंड झालाय.
त्यामुळे आम्ही सदर विषय माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे या खात्याचे ऊर्जा खात्याचे ऊर्जा मंत्री आहेत, त्यांनी या सदर विषय तात्काळ निकाली काढून आमच्या कंत्राटी कामगार बंधूंचा बंधूंना न्याय द्यावा.
केव्हा लावून देऊ? तीन दिवस झाले, मी काय पैदल येऊ का?
या संदर्भामध्ये आज आम्ही भारतीय कामगार शिवसेना भारतीय कामगार संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना निवेदन देण्यासाठी इथून जाणार आहोत आणि सदर मागण्या आम्ही मुंबईला एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्या समोर मांडून तात्काळ या यातून निकाल द्यावा व कामगारांचे हित जोपासणाऱ्या हेरमनजी जोसेफ आणि त्यांच्या टीमला इथे जास्त दिवस तात्काळ ठेवू नये अशी मी त्यांना विनंती करणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.